बोलो राम राम.
बेटा, गर्दी आली ना तर तुम्हाला पाहायला मिळणार नाही. चालेल का तुम्हाला तसं? हा.
सोनवणे, दिलीप भाऊ पोकळे, हर्षल मावळे त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी समितीच्या वतीने त्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी शोभाताईंचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही मी या ठिकाणी सहर्ष हार्दिक स्वागत करतो.
घोषणा द्यायची आहे. बोला सियावर रामचंद्र भगवान की. बोलो राम राम, बोलो राम राम.
चे लाडके आमदार माननीय राजूमामा भोळे यांचं आगमन झालेलं आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी राजूमामांचं आगमन होत आहे. स्वयंसेवक आहेत त्यांना विनंती करतो, त्यांनी थोडं व्यासपीठाच्या खाली उतरून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. उत्सव समितीचे सदस्य सोडून कृपया सर्वांना विनंती आहे, हात जोडतो, आपण व्यासपीठावरून गर्दी कर. माननीय राजूमामा भोळे यांचं आगमन झालेलं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो. सर्वप्रथम या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्रतिमेचं पूजन होईल आणि लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होईल. असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय याचं प्रतीक म्हणून आपण Ravan Dahan सोहळा हा सांस्कृतिक कार्यक्रम गेल्या अनेक वर्षांपासून पियुष भाऊ कोल्हे, सन्माननीय सर्व नगरसेवक आणि समिती सदस्य या ठिकाणी मामांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. बोलो सियावर रामचंद्र की की, बोलो राम राम. या सुवर्णनगरीमध्ये रावण दहनाची परंपरा ही खंडित होणार होती, परंतु सर्वपक्षीय नेत्यांनी या ठिकाणी रावण दहन उत्सव समिती गठीत करून हार्दिक शुभेच्छा देतो. रावण दहनाला सुरुवात होत आहे. पवन सूत हनुमान की. समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य पियुष भाऊ कोल्हे हे सर्वजण या ठिकाणी रावण दहनाला सुरुवात करत आहेत.
बोलो सियावर रामचंद्र की. असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय याचं प्रतीक असलेला हा जळगाव नगरीचा सांस्कृतिक ठेवा रावण दहन याला सुरुवात झालेली आहे. बोलो सियावर रामचंद्र की.
DJ Sujit.
आणि आभार मानतो. पुनश्च एकदा सर्व जळगावकरांना रावण दहन उत्सव समितीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व प्रेस मीडिया, छायाचित्रकार बंधू, तसंच इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्वांचं मी समितीच्या वतीने